सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसच्या भरतीबद्दल अतिशय महत्त्वाचा विषय म्हणजे मुंबईचं मेडिकल कधी होईल, कारण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर पुढची कोणतीही प्रोसेस झालेली नाही, त्याचं कारण काय किंवा अंदाजित कधी होऊ शकतं, त्याच पद्धतीनं बाकी सगळ्या गोष्टी की पुणे कारागृहाचा विषय, यानंतर पुणे कारागृहाची वेटिंग कधी उचलणार, कधी लागणार, हे ते, किंवा एस आर पी एफचा एक मॅटर आहे, किंवा काही मुलांचे खूप काही प्रश्न होते की सर वेटिंगवाल्यांना कधी घेतील किंवा कशा पद्धतीने जागा उचलल्या जातील किंवा काय होईल किंवा काय पॉसिबिलिटी आहे थोडक्यात सांगा, तर किंवा ह्या प्रोसेसला काय वेळ होत आहे याची संपूर्ण इन्फॉर्मेशन आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असेल तर पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक आहे ती ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल लगेचच जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जाईल. तर मुंबई पोलीस भरती बोलूयात पहिला. महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस मधील मुंबईचा घटक जो आहे ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नंतर पुढच्या काही लिस्ट लागलेल्याच नाहीत, तर त्या कधी लागतील किंवा काय प्रॉब्लेम आहे, तर डिपार्टमेंटमधून ज्या गोष्टी आहेत आतापर्यंतच्या ते ह्या गोष्टी म्हणजे पुढे अजून पाठीमागचे जे बॅचेस आहेत ते अजून पुढे गेलेले नाहीत किंवा त्यांचा अजून शेवटचे जे असतात कसन पिरियड वगैरे तो काही पिरियड अपूर्ण आहे, अजून एक एक महिन्याचा कालावधी आहे त्यासाठी, त्यामुळं ही प्रोसेस थोडीशी हळू होऊन जाईल, पण खूप दिवस झाले पेंडिंग असल्यामुळे येणाऱ्या ह्या काही दिवसामध्ये होऊन जाईल याची नोंद घ्यायची आहे. तरी सुद्धा काही कास्टचे मॅटर आहेत आणि काही इतर मॅटरमुळे या प्रोसेसला वेळ लागत आहे आणि त्याच पद्धतीनं एकाच विद्यार्थ्यांना दोन तीन दोन तीन पोस्ट काढले, त्यामुळे बाकीची जागा सुद्धा त्या तिथं अडवून ठेवल्या गेलेल्या आहेत. सो अशा पद्धतीनं हे सगळे घटक एकत्रित पूर्ण होऊन येणाऱ्या ह्या पाच ते सहा दिवसामध्ये मुंबई पोलीसची जी काही मेडिकल असेल ती मेडिकलची लिस्ट लागण्याची शक्यता जोरात आहे. तरी सुद्धा या दोन दिवसामध्ये ऑफिशियल इन्फॉर्मेशन घेऊन तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून आपण सगळी इन्फॉर्मेशन आहे ती आपण पोहोच करणार आहोत. अशा पद्धतीनं मुंबईची जी प्रोसेस आहे जी खूप दिवस झाले पेंडिंग होती, लेंदी झालेली होती, ती प्रोसेस येणाऱ्या पाच सहा दिवसामध्ये होऊन जाईल याची नोंद घ्यायची आहे. तरी सुद्धा येणाऱ्या ह्या एक दोन दिवसामध्ये तुमच्यापर्यंत सगळी इन्फॉर्मेशन आपण देणार आहोत. तर मुंबईची जी पुढच्या प्रोसेस आहे त्या मुंबईचं वेटिंग कसं उचलणार, जोपर्यंत जे ज्या मुलांना जे जे पोस्ट पाहिजे, फॉर एक्झाम्पल कॉन्स्टेबल आहे, चालक आहे, त्याच पद्धतीने कारागृह आहे आणि बॅट्समन आहे, जोपर्यंत एक विद्यार्थी डबल पोस्ट ट्रिपल पोस्टला सिलेक्शन झाले त्यांना फोन कॉलद्वारे किंवा इतर गोष्टींद्वारे फोन कॉल करून तुमच्यापर्यंत इन्फॉर्मेशन घेऊन मग त्या ज्या जागा आहेत त्या उरलेल्या खालच्या जागा वरती येतील आणि त्याची लिस्ट लागेल, यासाठी थोडासा वेळ लागेल मात्र हे नक्कीच. त्यामुळे निकालापर्यंतची सगळी प्रोसेस ही त्यातल्या त्यात पुढं फास्ट होते, पण तदनंतर नंतरच्या गोष्टी आहेत त्या गोष्टीला थोडासा प्रोसेसला वेळ लागतो हे मात्र नक्कीच. सो अशा पद्धतीनं मुंबईचे वेटिंग कधी घेतील तर पहिला फ्रेश लिस्ट लागलेला आहे, नंतर यानंतर मात्र कळेल की कोणत्या कोणत्या विद्यार्थ्यांनी कोणती कोणती पोस्ट घेतली आणि उरलेल्या पोस्टला साठी ज्या काही जागा रिक्त होत्या किंवा खाली झालेल्या आहेत त्या जागा वेटिंगमधून उचलल्या जाणार आहेत, पण या गोष्टीला मात्र वेळ लागणार हे नक्कीच. तर हे झालं मुंबई पोलीसचं. पुणे कारागृहाचा विषय, सर मग पुणे कारागृहाला एक मार्काने वेटिंगला आहे, दोन मार्काने वेटिंगला आहे, काल निकाल लागलेला होता किंवा बाकी सगळ्याच गोष्टी, त्याच्यावरती आपण आता बोलणार आहोत.
तर पुणे कारागृहाचा निकाल काल लागलेला होता आणि त्या पद्धतीनं जे काही सिलेक्शन झाले त्या विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा पण सुद्धा आपण काल दिलेल्या होत्या. सो अशा पद्धतीनं ज्या ज्या मुला मुलींचं सिलेक्शन झालंय त्या विद्यार्थ्यांना पुढील सर्व मार्गदर्शन मोफत असणार आहे. ज्याच्यामध्ये मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे, मेडिकल कधी होणार आहे, या दोन्हीमध्ये काय प्रॉब्लेम असतील तर काय करायचं, किंवा जॉईनिंग कधी होणार आहे, किंवा जॉईनिंग नंतर आंतरवर्ग बाहेर वर्ग याच्यामध्ये ट्रेनिंग कशा पद्धतीने असते, किंवा काय सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला इथून पुढे फ्री ऑफ कॉस्टमध्ये होणार आहे. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झाले त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतोय. आणि त्याच पद्धतीनं ज्यांचं सिलेक्शन झाले त्यांनी ह्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती तुम्ही पटकन जाऊन मेसेज करायचा आहे की सर माझं सिलेक्शन झालंय. सो अशा पद्धतीनं पुण्याचं वेटिंग कधी उचलेल हा एक विषय आहे आणि त्याबरोबर मुंबईचा विषय आहे. आता हे जे निकाल आहेत ते सलग लागलेले लक्षात, थोड्या थोड्या अंतरानं हे सलग लागलेले आहेत. म्हणजे मुंबईचा असेल, आता मुंबईला बघायला गेलं तर एक तीन चार टक्के मुलांनी, एक चार टक्के मुलांनी तर शंभर टक्के दोन पोस्ट आणि तीन पोस्ट काढलेले आहेत. सो इथं पॉसिबिलिटी जास्त आहे, कारण की जोपर्यंत ह्या जागा वर उचलल्या जात नाहीत किंवा फ्रेश जे आहेत मेरिट यादी जोपर्यंत प्रॉपर मेडिकल वगैरे होत नाही तोपर्यंत वेटिंग मधल्या जागा वरती घेतल्या जाणार आहेत. आणि ही सुद्धा प्रोसेस येणाऱ्या पाच सहा दिवसामध्ये होऊन जाईल. आणि त्या पद्धतीनं जोपर्यंत मुंबईचा विषय होत नाही तोपर्यंत पुण्याचा पुढं विषयाला वेळ लागणार हे मात्र नक्कीच. सो अशा पद्धतीनं कालच निकाल लागला, लगेचच वेटिंग उचलणार का वेटिंग उचलणार का असं होत नसतं. इथून पुढं विदिन वन इयर म्हणजे पुढच्या नेक्स्ट एक वन इयरसाठी ही जी लिस्ट आहे ती लागत असते, लक्षात ठेवायचं स्टेप बाय स्टेप. जशा जागा खाली होतील, राजीनामा देतील, ट्रेनिंगमधनं ट्रेनिंग पूर्ण अपूर्ण करता म्हणजे इनकम्प्लीट करून बाहेर पडतील, अशा पद्धतीनं काही त्याच्या हे आहेत ऑप्शन्स आहेत, त्याच्या पद्धतीनं या गोष्टी पुढे होणार, लक्षात ठेवायचं. पण इथून पुढची प्रोसेस आहे त्या प्रोसेसला स्टेप बाय स्टेप हा वेळ लागतो हे मात्र नक्कीच. सो पुणे कारागृहाचा विषय, त्या पद्धतीने मुंबईचा एक विषय की वेटिंग कशा पद्धतीने उचलतील किंवा काय आहे किंवा का पॉज झालेला आहे, बाकी सगळ्या गोष्टी या तुमच्यापर्यंत मी शेअर केलेल्या आहेत. अतिशय महत्त्वाचा विषय आहे. मुंबईचा खूप दिवस झाले पेंडिंग होतं, त्याच्यावरती योग्य ती निर्णय घेऊन लवकर लवकर प्रॉब्लेम सॉल्व्ह करून पुढची प्रोसेस हे होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. येणाऱ्या पाच सहा दिवसामध्ये याची लिस्ट लावून बाकीची पुढची प्रोसेस ही होऊन जाईल याची नोंद घ्यायची आहे. थोडक्यात या महिन्यामध्ये तुमचं मेडिकल होऊन जाणार आहे, कोणीही काळजी करून घेऊ नका. त्याच पद्धतीनं पुणे कारागृहाचा विषय कालच निकाल लागला, लगेचच फास्ट असं होईल तसं होईल, अजून बाकीच्या पुढच्या गोष्टी आहेत, मेडिकल आहे, डीव्ही आहे आणि बाकी सगळ्या गोष्टी आहेत. जोपर्यंत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मधून काही गोष्टी होत नाहीत तोपर्यंत खालची मुलं वरती येणार, लक्षात ठेवायचं. आता तिकडं जर समजा पुणे कारागृहाला सिलेक्शन झालेलं मुलग्याला मुंबई चालकला सिलेक्शन झालं, असे दहा पंधरा मुलं असतील तर मग तिथं लगेचच खाली होणार ना, पण ह्या गोष्टीला थोडासा वेळ लागेल हे मात्र नक्कीच. ही पॉसिबिलिटी जी आहे मगापासून जे बोलतोय या स्टेप बाय स्टेप होत जातील, पण थोडा थोडासा याला वेळ लागणार, त्यामुळे संयम नावाची गोष्ट आपल्याला ठेवावीच लागेल हे मात्र नक्कीच. सो अशा पद्धतीने ज्या विद्यार्थ्याचे प्रॉब्लेम होते की सर मुंबई पोलीसचं काय होणार आहे किंवा काय झालंय, का पॉज झाले आणि कधी होतील, आणि पुणे कारागृहाचा जो निकाल काल लागलेला होता त्यानंतर वेटिंगचे घेतील का, एक दोन मार्कांनी वेटिंगला, तीन मार्कांनी, दहा मार्कांनी काय असेल ते, किंवा दहा नंबरला, दोन नंबरला, So on. So अशा पद्धतीनं अतिशय इन्फॉर्मेशन जी इन्फॉर्मेटिव्ह होती तुमच्यापर्यंत आता शेअर केलेलं आहे. सो व्हिडिओ आवडला असेल, मार्गदर्शन आवडलं असेल तर एक विनंती करतोय, आपल्या चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या आणि टेलिग्राम चॅनलची लिंक ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती सुद्धा जॉईन करून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने ज्यांचं सिलेक्शन झाले त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतोय आणि त्यांनी आपल्या ह्या स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला आहे त्याच्यावरती शंभर टक्के मेसेज करा आणि कळवा की माझं सिलेक्शन झालेलं आहे. त्यासाठी एक वेगळा ग्रुप काढून तुम्हाला ग्रुपमध्ये ऍड केलं जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं पुणे कारागृहाच्या पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत अगदी कोणतेही प्रॉब्लेम तुमच्यापर्यंत येऊ दिले नाहीत. सगळे जे महत्वाचा होता कोणत्याही स्वार्थपणा न बाळगता आठ आर टी आयच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्र एकीकडे आणि आम्ही एकीकडे होतो आणि तुमच्यापर्यंत सगळी इन्फॉर्मेशन देत होतो आणि ती त्याच पद्धतीने झाली. अक्षरशः ग्राउंड होणार नाही, सगळ्या जागा पुढे जाणार, हे होणार, मुलांच्या मध्ये भीती गाठली होती आणि त्या मुलांच्या पाठीमागे उभा राहून त्यांनी जे आज पोस्ट मिळवले त्याच्यासाठी आम्ही लय मोठा वाटा उचलला नाही, पण खाली एवढा वाटा मात्र तुमच्यासाठी उचललेला होता आणि पडत्या काळामध्ये आम्ही तुमच्या बाजूने उभा होतो, एवढं लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे. माहिती आवडली असेल तर हक्कानं सांगतोय की चॅनल सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचं आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी माझ्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.